नमस्कार, वैशाली स्पायसेस अँड स्वीट्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फिश फ्राय कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि लवकर तयार होणारी अशी ही फिश फ्राय आहे. इथे मी अर्धा किलो मासे घेतलेले आहे. हे स्वच्छ धुवून सुके करून घेतलेले मासे आहेत. त्यामध्ये आपण आता हळद टाकून घ्यायची आहे. ही अर्धा चम्मच हळद पावडर आहे. आपल्याला याला मॅरिनेट करायचं आहे. आपल्याला याला पंधरा ते वीस मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. तुम्हाला जर मासे खूप तिखट आवडत असतील तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची वाटूनही टाकू शकता. मी इथे लाल मिरचीचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण लाल तिखट आहे ते टाकून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकून घेऊया. आपल्याला हे सर्व मसाले आहेत ते फिशला चांगले चोळायचे आहेत. दोन्ही बाजूंनी आपल्याला फिशला हे चोळून घ्यायचे आहे. त्याला याला आता पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण फिशला लागणाऱ्या जे वरचं आवरण आहे त्याच्या कोटिंगची तयारी करून घेऊया. इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्या तीन चम्मच आपण बारीक रवा टाकणार आहोत. त्याचबरोबर थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपण बेताने घालायचं आहे, कारण आपण अगोदरही फिशला मीठ लावलेलं आहे. याच्यात आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला मॅरिनेट केलेलं जे फिश आहे ते घ्यायचे आहे. फिशचा एक तुकडा आपण तांदळाच्या आणि रव्याचं जे कोटिंग बनवलं आहे त्यामध्ये आपल्याला बुडवायचं आहे आणि आपल्याला तो फ्राय करून घ्यायचा आहे. इथे तेल चांगलं तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे तुकडे फ्राय करून घेऊया. एक बाजू कुरकुरीत झाली की आपल्याला दुसऱ्या बाजूनेही ते पलटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व तुकड्यांना आपल्याला तांदळाची कोटिंग लावून घ्यायची आहे. आता याला आपण उलटे करून घेऊया. अगदी लवकर होतात हे फिश आपले तयार. तुम्ही बघू शकता फिशला किती छान कलर आलेला आहे. आपल्या फिश आता तयार झाल्या आहेत. आता आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला सर्व फिशला यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे.
फिशला फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही, अगदी लवकर अशी बनणारी ही रेसिपी आहे. फिशला आपण तांदूळ आणि रव्याची जी कोटिंग लावलेली आहे त्यामुळे फिश हे खूप कुरकुरीत बनतात. आता फिश चांगली फ्राय झाली आहे, आपण ती काढून घेऊया. हे बघा किती छान कुरकुरीत अशी आपली फिश तयार झाली आहे. तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि अशी कुरकुरीत फिश खा खाण्याचा आनंद घरच्या घरी घ्या.